तर आज पाहूया आजची विशेष बातमी. गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज यांनी स्थापित केलेल्या गुरुकुंज मोझरी येथील दास टेकडीवरील सरस्वती मंदिर येथे श्री संत अच्युत महाराज यांचा जन्मशताब्दी महोत्सव 7 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीत पार पडला. या कार्यक्रमात शिवमहापुराण, गुरुचरित्र व ग्रामगीता प्रवचन असे विविध कार्यक्रम पार पडले. तर अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सकाळच्या पायरी हरिनाम बोला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी रामधूनच्या माध्यमातून लोकांना हरिनाम बोला. समर्थ सद्गुरू अच्युत महाराज की. शामरावजी, तर काय परिस्थिती झाली होती, टाकले म्हणे हिनच म्हटलं होतं म्हणे आपल्याला की कृष्णा माया घरी येऊन दाखव म्हणे. म्हणे हिचा आणली आणि जसा हा उठला, शामरावजीचं नाव घेतलं, खाडकन दाढीले झटका बसला. आणि आपल्या पत्नीले म्हणते, का गं, म्हातारपणात दाढीले झटके? म्हणते, हो तुम्ही नाही, तुम्हीच माझ्या वेणीले झटका मारला. दोघांनी अंधारात पाहिलं तर एकमेकाची अशी परिस्थिती होती. तुम्हाला प्रसंग
महाराज की जय, सरस्वती माता की जय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. सरस्वती मंदिर हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर 42 वर्षापूर्वी विदर्भाचे ज्ञानेश्वर तथा महाराष्ट्राचे आधुनिक व्यासमुनी संतश्रेष्ठ सद्गुरू अच्युत बाबांनी गुरुकुंज मोझरीला दास टेकडीच्या पायथ्याशी स्थापन केलं. जसं आपण पंढरपूरला जातो, पांडुरंग श्रीहरी परमात्म्याचं दर्शन करतो, परंतु पांडुरंगाच्या दर्शनापूर्वी आपण नामदेवाच्या पायरीचं दर्शन करतो आणि नंतर भगवंताचं दर्शन करतो. त्याप्रमाणे आपले सद्गुरू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांच्या पायथ्या
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदम ईशम आळंदी वल्लभम माधुर्यरसकल्लोलां शिवशक्तैकरूपिणीम अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेश नंदिनीम. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. खरं तर दासाचा पहिल्यांदा परिचय, श्यामनारायण दास महाराज, मधुरम सेवा प्रतिष्ठान शिराळा अमरावती या ठिकाणी सरस्वती मंदिरामध्ये मानवता प्रतिष्ठानच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा असणाऱ्या आजच्या या प्रसंगाला आलो आणि मनाला अत्यंत धन्यता वाटली की भगवती सरस्वती मातेचं आणि संत दर्शनाचं हे अत्यंत सुंदर असं एक प्रतिष्ठान या ठिकाणी भव्य वास्तुरूपाने उभं झालं. खरं तर अशा पद्धतीचं प्रतिष्ठान महाराष्ट्रामध्ये होणं अगत्याचं होतं. त्याचं एकमेव कारण विदर्भातल्या गोरगरीब जनतेला आपल्या लहान मुलांच्या संस्काराची जी चिंता असते, जेणेकरून त्यांचा संसार पुढे जाऊन स्वतः फळल्या जात असतो, अशा संसाराच्या बीजारोपणाच्या प्रसंगाला अक्षराचा असणारा अभिषेक किंवा अक्षरोपासना करणं अत्यंत गरजेची असते, जी आपल्या संपूर्ण भारतामध्ये एकमेव तेलंगणा प्रांतामध्ये बासर या ठिकाणी होते. खरं तर त्या ठिकाणी बाकीच्यांनी जाणं होईल का, शक्यता कमी असते, ज्यांच्याकडे आहे ते जातात, पण मात्र संत जीवनाचं हे व्यापक दर्शन आपल्याला पाहायला मिळतं. ब्रह्मलीन वंदनीय श्री संत अच्युत महाराजांनी या सरस्वती मंदिराची स्थापना 40 वर्षाच्या अगोदर केली. मानवता प्रतिष्ठानच्या निमित्ताने स्वतः करण्यात आलेल्या या अत्यंत महत्त्वपूर्ण मंदिराच्या प्रसंगाने एवढंच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने संपूर्ण भारतभर एकमेव मंदिर भगवती सरस्वती मातेचं केवळ तेलंगणा प्रांतामध्ये आहे, त्या पद्धतीचं एकमेव असणारं सरस्वती मंदिर हे आपल्या या संपूर्ण प्रांतामध्ये पहिलं एकमेव मंदिर आहे. आणि म्हणून महाराष्ट्राकरता आणि आपल्या संपूर्ण भक्तांकरता हे सर्वात मोठी पर्वणी आहे. येणाऱ्या माघशुद्ध पंचमीच्या दिवसाला याचा सर्वोत्तम भाव आपण सगळ्यांनी साकार करावा अशी एक मनोमन प्रार्थना करतो आणि या सरस्वती मंदिराला सर्वांनी यावं आणि सर्वांनी आपल्या बालकाच्या अक्षर ओळखाचा आणि अक्षराच्या असणाऱ्या उपासनेचा आरंभ या ठिकाणाहून करावा. पुढली शिक्षा सरस्वती माता त्यांच्या कृपा आशीर्वादाने नेहमीच पुढे करेल, अग्रेसर करेल, एवढं बोलतो आणि थांबतो.
नमस्कार, मी डॉक्टर विजय देवडे, मानवता प्रतिष्ठान सरस्वती मंदिराचा अध्यक्ष आहो. 2012पासून या कार्याचं, सरस्वती मातेचं काम माझ्याकडे वंदनीय श्री संत अच्युत महाराजांनी जाण्यापूर्वी सुपूर्त केलं होतं. त्या अनुषंगानं जे जे काही कार्य वंदनीय महाराजांचे इथे वर्षभर मला करता आले ते मी करत आहो. यामध्ये दर एकादशीला सर्व गावातील आणि इतर परिसरातील महिला मंडळींचं भजन आवर्जून होत असते. वार्षिक कार्यक्रम आवर्जून श्री संत अच्युत महाराजांची पुण्यतिथी आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी इथं आवर्जून केल्या जाते. त्याचबरोबर श्री संत गजानन महाराजांची प्राणप्रतिष्ठा इथे झाल्यापासून इथे सुद्धा ऋषीपंचमीला वंदनीय गजानन महाराजांचा कार्यक्रमाचं नियोजन केलं जाते. अशा प्रकारे इथला हा सत्संग सादर होतो. त्याचबरोबर या मंदिराला जवळपास 42 वर्ष पूर्ण झाले आणि आजपर्यंत या मंदिराचा कळस रिकामा होता, परंतु यावर्षी द्वादशीच्या शुभमुहूर्तावर वंदनीय सयाजी महाराज, श्री संत सचिनदेव महाराज, हरिभक्तपरायण सेलोटकर महाराज, त्याचबरोबर श्री संत अच्युत महाराजांच्या मानसकन्या लताताई देवते यांच्या शुभ हस्ते सरस्वती मातेच्या या मंदिराचा कळस श्री रामप्रभूच्या मूर्तीनंतर प्रथम वर्धापन दिनानिमित्त द्वादशीला 2025मध्ये बसून पूर्ण झाला आणि त्यानिमित्तानं इथं <clears throat> 12 जानेवारी 2025ला हा जो समारोपीय कार्यक्रम श्री संत अच्युत महाराज जन्मशताब्दी सोहळ्याचा संपन्न झाला, तो अतिशय भावपूर्ण अशा परिस्थितीमध्ये आणि चांगल्या स्वरूपात आनंदमय वातावरणामध्ये संपन्न होत असताना मला एवढाच आनंद होतो आहे की मला जे काही करायचं होतं ते इथे या कळस रूपानं पूर्णत्वास गेलं आणि पुढील उपक्रम मोठ्या प्रमाणात सादर करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो आणि हीच प्रभूचरणी मी प्रार्थना करतो. सद्गुरुनाथ महाराज की जय.
कृपा आशीर्वादाने आज आपण म्हणतो आहोत की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कोणी शिष्य केले नाही, पण अच्युत महाराज त्याला एक अपवाद आहे, ज्यांचं थोरा मोठ्यांच्या भेटीपासून तर योग साधण्याचे धडे श्री संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांना शिकवलं. इतकंच नाही तर त्यांना परतोडा जंगलामध्ये एक झोपडी बांधून दिली आणि इतकंच नाही तर त्यांना थोरा मोठ्यांच्या भेटी घडून दिल्या. आणि राष्ट्रधर्म प्रशिक्षण वर्ग इथं चालू असताना वंदनीय श्री संत अच्युत महाराजांनी सहज त्यांना माझे वडील डॉक्टर राशे ठोसर यांना म्हटलं की बा, माझ्या गुरुच्या ठिकाणी एक नामदेव पायरी इथं असावी. त्यावेळेला डॉक्टर ठोसर हे कार्यकारिणीमध्ये होते, परंतु अच्युत महाराजांचा इथे कोणीही भक्तगण नव्हतं. परंतु त्याही याच्यात डॉक्टर साहेबांनी मोठा परिश्रम घेऊन त्यांना संस्थेच्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या लोकांकडून ही जागा उपलब्ध करून घेतली आणि संस्थेने आपल्याला ही जागा दिली. या ठिकाणी जागा मिळाल्यानंतरसुद्धा इथे वास्तू निर्माण करण्याचं काम डॉक्टर ठोसर यांनी सोनार समाजाचे जे अध्यक्ष होते त्यांनी सोनार समाजाकडून हा हॉल बांधून घेतला. त्याच्यानंतर एक नायब तहसीलदार शिंपी म्हणून आहे, त्यांनी ती एक खोली बांधून दिली. त्याच्यानंतर अच्युत महाराजांनी सांगितलं की मला इथे सरस्वती मातेची मूर्ती बसवायची आहे, तर ती सरस्वती मातेची मूर्ती वंदनीय श्री संत अच्युत महाराजांनी बसवली. त्यानंतर ते देवळाचं सुद्धा काम झालेलं आहे, हॉल मोठा झालेला आहे. आणि असं करता करता आज ते लावलेसे लोक आज त्याचा फार मोठा वेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. आणि सर्व मंडळींनी इथे अक्षर गिरवण्याकरता ज्या आपण दूर दूर जातो, कर्नाटकाशिवाय सरस्वती मंदिर नाही आणि त्यांनी आपल्या परिवारातील नाही काही तर गुरुदेव परिवारातील अच्युत महाराजाच्या परिवारातील आपल्या मुलांना इथे आणावं, पहिलं अक्षर त्या सरस्वती मातेचे इथून लिहावं. हे जर आपण केलं तर त्यांना एक चांगला संस्कार मिळेल आणि संस्कार मिळाल्यानंतर पुढं तो एक चांगल्यापैकी उच्च शिक्षित असा आणि आदर्श असा शिक्षक, आदर्श असा डॉक्टर, आदर्श असा वकील होईल. ह्या इथून सरस्वती मातेचा, अच्युत महाराजांचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या शिक्षणाला त्यांनी सुरुवात करावी अशी मनोमन इच्छा मी मानव प्रतिष्ठानचे सचिव डॉक्टर सद्गुण ठोसर या नात्याने इथे करतो आहे आणि माझ्या मुलाखतीला.
नमस्कार. वंदनीय श्री संत अच्युत महाराज यांचं एक महत्त्वाचं कार्य म्हणजे ग्रंथलेखन आहे आणि या ग्रंथलेखनकरता जी स्फूर्ती मिळते ती मुख्यतः आपण असं मानतो की सरस्वती मातेकडून मिळते. आणि वंदनीय श्री संत अच्युत महाराज यांनी असं बघितलं की त्यांचे जे गुरुदेव आहेत त्यांच्या पायथ्याशी सरस्वती मंदिर उभारलं गेलं पाहिजे. आणि ज्यावेळी सरस्वती मंदिर उभारलं गेलं त्यावेळी आजूबाजूला दूरदूरपर्यंत कोणतंही सरस्वती मातेचं मंदिर नव्हतं. आणि आजच्या तारखेला 100पेक्षा जास्त ग्रंथ जी लिहिलेली आहेत त्याचा काही ना काहीतरी उगम जो आहे तो सरस्वती मंदिर आहे. आणि आज सांगायला खूप आनंद होतो की आमचे विजयजी देवळे असोत किंवा आमचे सद्गुणजी ठोसर असोत आणि बाकी सर्व कार्यकारिणी असोत, त्यांनी इतका जबरदस्त कार्यक्रम केला या ठिकाणी की हा जन्मशताब्दी महोत्सवातला एक अति उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी झाला. अतिशय योजनाबद्ध काम होतं. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी करण्यात आली, यज्ञ करण्यात आला, प्रोसेशन होते, त्याच्या प्रवचन होते, वेगवेगळ्या विषयांचे संत महात्मे येऊन गेले आणि फार मोठा जनसमुदाय या ठिकाणी लोटला होता. खूप आनंद वाटतो की सरस्वती माता मंदिर हे एक पुन्हा एकदा एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून निर्माण होत आहे. आणि मला असं वाटतं की लहान मुलांकरता जेव्हा आपण अक्षरारंभ करतो तो सरस्वती माता मंदिरमध्ये याच्यानंतर होत राहील आणि पूज्य श्री संत अच्युत महाराज नक्कीच सर्वांना त्याकरता प्रेरणा देतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय गुरुदेव.
परमपूज्य श्री संत अच्युत महाराज यांनी आपल्या गुरुच्या सेवेशी सतत त्यांची सेवा रुजू व्हावी म्हणून दास टेकडीच्या पायथ्याशी, जसं पंढरपूरला नामदेव पायरी आहे त्याप्रमाणे दास टेकडीच्या पायथ्याशी सरस्वती मंदिराची स्थापना केली. आजच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण भारतामध्ये तेलंगणामध्ये बासर येथे सरस्वती मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपल्या हिंदू धर्मातील जी लहान मुलं मुली ज्यावेळेला आपल्या शिक्षणाला प्रारंभ करतात त्यावेळी अक्षर गिरवायला जातात. या विदर्भामध्ये दुसरं सरस्वती मंदिर नाही आहे आणि विदर्भातील लोकांना, या अच्युत परिवारातील लोकांना बासरसारख्या ठिकाणी दूर पडते. यावेळी हा जो महाराजांचा जन्मशताब्दी वर्ष आम्ही या ठिकाणी साजरं केलं, त्याचा समारोपीय कार्यक्रम आज या ठिकाणी झाला. सगळ्या संतांच्या आशीर्वादाने असा निर्णय घेण्यात आला की विदर्भ असू द्या किंवा महाराष्ट्रातील सगळ्या हिंदू धर्मातील लहान मुलांनी आपल्या शिक्षणाला सुरुवात करतेवेळी या दास टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या सरस्वती मंदिरामध्ये अक्षर गिरवण्यासाठी यावं. या ठिकाणी पाटीवर ओम लिहावं आणि <clears throat> स्वर आणि व्यंजन या ठिकाणी लिहून आपल्या शिक्षणाला सुरुवात करावी. अशी सगळी सोय या ठिकाणी या असलेले विश्वस्त आमचे अध्यक्ष देवळे साहेब, सचिव श्री ठोसर साहेब या ठिकाणी सर्व भक्तांना उपलब्ध करून देतील. आज श्री संत अच्युत महाराजांच्या जन्मशताब्दी समारोपाच्या निमित्ताने मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला, विदर्भातील जनतेला, गुरुदेव प्रेमींना आणि संत अच्युत महाराजांच्या परिवाराला विनंती करतो की त्यांनी आपल्या कुटुंबातील लहान मुलामुलीच्या शिक्षणाचं अक्षर गिरवण्याचं कार्य या पवित्र अशा गुरुकुंज मोझरी येथील.